नमस्कार नाथ महाराज, माझं नाव श्रीखंड्या.
अरे काय काम आहे तुझं?
मला तुमची सेवा करायची होती.
हो का? बर, येत जा अधूनमधून, काहीतरी काम सांगेन हो तुला.
तसं नाही, मला तुमच्या घरी राहून तुमची अखंड सेवा करायची आहे.
<laughs> बर, मग राहा इथेच. पण काय रे, तू कुठल्या गावचा आणि आई वडील काय करतात तुझे?
मी pandharpur आवर ना आलो, आता तुम्हीच माझे माता पिता.
बर, राहा इथेच. आत गिरीजाला काय हवं नको ते बघ.
नाथ महाराज, तुम्ही काहीही काळजी करू नका. मी सगळी कामं कशी चोख आणि व्यवस्थित करतो ते तुम्ही पाहाच.
बर.
हा श्रीखंड्या कुठलंही काम अडू देणार नाही. अन्न शिजवण्यापासून पाणी काढण्यापर्यंत, चोपड्या लिहिण्यापासून ते पार बाजारहाटीपर्यंत मी सगळी कामं कशी चोख आणि व्यवस्थित करतो ते तुम्ही पाहाच.
बर बर, आता बोलून बोलून थकशील. जा आत जा आणि काय हवं नको ते बघ जा.
हा.
चल लवकर वहिने, कामाला उशीर झाला एकतर. आता काय
आई, कशाचं ग वास येतोय ह्यो?
बामणाच्या घरच्या जेवणाचा लाडवाचा दिसतो या.
आई, मला लाडू दे ना.
हाय का बघ, हाय का ठेव.
अरे बाबा, मुकाट्याने गप्प बस, गप्प बस म्हणून सांगितलं ना. लाडू पाहिजे मला, लाडू, लाडू पाहिजे मला. अरे पोरा, आपल्या नशिबात कुठला असं हे बामण जेवून उष्टा पत्रावळ्या बाहेर टाकतील, तेव्हा त्यांच्या उष्टावरच आपण जेवायचं असत. नका येड्यागत करू. अरे
अरे हा का रडतोय?
वाड्यात काय चाललंय वास?
आज पितृभोजन आहे. अवघ्या पैठणच्या ब्राह्मणांना आज वाड्यावर जेवायला बोलवलंय.
आई, एक लाडू माग ना.
लाडू?
अरे अवघा वाडा आज धुवून गोमूत्र शिंपडून पवित्र केलाय. ब्राह्मणांचं सोवळं ओवळं तुम्हाला माहित नाही. अरे जिथे तुमची सावली अपवित्र मानतात तिथं त्या ब्राह्मणांआधी तुम्हाला जेवायला दिलेलं नाथांना कसं चालेल?
श्रीखंड्या, थांब तिथेच आणि या मंडळींनाही थांबव. आलोच मी.
नाथांनी आपल्याला कशा पाय थांबाय सांगितलं? पोराचं ऐकलं काय त्यांना?
श्रीखंड्या, अरे त्यांची इच्छा आहे ना, आधी त्यांना तृप्त होऊ देत.
ब्राह्मणांच्या आधी?
<laughs> अरे ब्राह्मणांचा आणि त्यांचा आत्मा काही वेगळा आहे का? चला मंडळी, जेवून घ्या बरं आधी, चला.
हो पर तुम्ही साधू माणूस, तुमचं घर आम्ही कसं टाळायचं? लोक काय म्हणतील मला?
<laughs> तुम्ही लोकांची चिंता करू नका. मी त्यांना पुन्हा सोहळ्यानं स्वयंपाक करून जेवायला वाढेन, पण तुम्हाला आज तसं जाऊ देणार नाही. चला, चल चल रे बाळा, ये रे बाळा, तुला लाडू खायचा आहे ना?
हो, मला लाडू खायचंय.
चल चल
अरे ब्राह्मण आले की जेवायला.
चला, सुरू करा बरं सगळ्यांनी. हा घे लाडू, घे.
कुठे निघालात?
काय श्रीखंड्या, तुझी ही मजाल, आम्हाला आज जायला अटकाव करतो?
अहो, कदाचित त्याला माहित नसेल नाथांनी आज आपल्याला पित्र म्हणून जेवायला बोलवलंय ते.
नाही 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 नाही, मला सगळं माहितीये, पण आत्ता तुम्हाला जेवायला बसता येणार नाही. काय आत राणू आणि मंडळींची पंगत बसलीये ना.
काय अस्पृश्यांची पंगत बसले.
आता नाथांनी त्यांना जेवायला बोलवलं. तुम्ही काही काळजी करू नका. पुन्हा वाडा धुवून गोमूत्र शिंपडून पवित्र केला जाईल. हो, आंघोळ करून सोवळ्यात स्वयंपाक केला जाईल. मी जातीनं लक्ष घालतो सगळं, काळजी करू नका तुम्ही.
हरी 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 हरी. अरे म्हणजे हा तर कळसच झाला धर्माचा.
बाबा, आता हे नाथांना कोण सांगणार?
आम्हासारख्या ब्राह्मणांना पितर म्हणून जेवायला घालण्याच्या अगोदर त्या शूद्रांना जेवायला घालणाऱ्या त्या एकनाथाची मती भ्रष्ट झाली का?
चला शास्त्री बुवा, चला, हा अपमान आहे आपला.
हो.
आज बघूया त्या पैठण मधला कुठला ब्राह्मण पितर म्हणून जेवायला येतो ते.
चला इथंच बसूया, चला इथंच बसतो आम्ही, बघतो कोण येतंय ते इथं.
इथं ठाण मांडून बसू. चला चला, बघा, बघूयात कोण येत आहे ते बघूयात.
आज खरी फजिती होणार त्या एकनाथाची.
होणार. अहो फजिती व्हायलाच पाहिजे, त्याशिवाय त्याला आपल्या पंडिताची किंमत नाही कळणार.
हे मात्र अगदी खरं, आपली किंमत कळायलाच हवी.
अहो कळायला म्हणजे काय, कळायलाच हवी.
नाथ महाराज, काय झालं? असा चेहरा का उतरलाय?
श्रीखंड्या, पैठणमधला एकही ब्राह्मण आमच्याकडे जेवायला यायला तयार नाही. मी त्यांना पुन्हा पुन्हा सांगितलं, सगळा स्वयंपाक पुन्हा सोहळ्यात केल्याचं सांगितलं, पण कोणीही तयार नाही. आमच्या नशिबी पित्र जेवू घालण्याचं दिसत नाही. वाढलेली पानं गोमुखात घालावी लागणार.
नाथ महाराज, तुम्ही अकारण चिंता करत बसताय. अहो, तुमची पुण्य फार मोठी आहे. खाली पंक्ती चालू देखील झाल्या.
काय सांगतोस काय?
हो मग, प्रत्यक्ष जाऊन बघा ना.
पुरुष एवेदं सर्वं यद्भूत यच्च भव्यम्.
होताम्रो तत्त्वन्वेषानो यदन्नेन तिरोहति.
ॐ एतावानस्य महिमातो जायाय. हरि ओम सहस्रशीर्षः पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात्.
स्वभूमिं विश्वतो भृत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलम्.
पुरुष एवेदं सर्वं यद्भूत यच्च भव्यम्.
उतामृतत्वस्य शानो यदन्नेनातिरोहति.
एतावानस्य महिमातो जायांश पुरुषः.
पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि.
त्रिपादूर्ध्वं उदयेत् पुरुषः पादोऽस्तेया भवत् पुनः.
ततो विश्वं व्यक्रामत्शासनान् शने अभि.
तस्माद् विराळ राजायुतो विचारो अधिपुरुषः.
काय श्रीखंड्या, झालं का पित्र भोजन?
चाललीत.
चाललीये काय? स्वतः एकनाथच बसलाय वाटतं पित्र म्हणून जेवायला.
छे छे, खरी पित्रच बोलवली जेवायला.
आ?
काय आता तुम्ही कोणी येईना म्हटल्यावर काय, बघा की.
शास्त्री बुवा, खरी पित्र बोलवले जेवायला.
हो हो शास्त्री बुवा, अहो खरोखर सगळे पित्र जेवायला बसलेत की. अरे बापरे शास्त्री बुवा, अहो पलीकडे पलीकडे तर माझे आजोबा दिसतायत.
शास्त्री बुवा, अहो काहीतरी चेटूक दिसतंय. हो चेटूक दिसतंय.
चेटूक?
हो हो, हा तर माझा पणजा दिसतोय. राम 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 राम. मी नाही, मी मला मला बोलावतोय, मला बोलावतोय. नाही नाही, मी नाही.
थांबा.
शास्त्री.